हो.
हॅलो, बोला.
हॅलो. लोखंडे साहेब ना?
हो बोलतो,
साहेब नमस्कार, विशाल गुजर बोलतोय.
बोला की.
ते प्रीती गायकवाडची कंप्लेंट तुमच्याकडेच आहे ना साहेब?
कोणती प्रीती गायकवाड?
ती लेडीज आहे बघा, आलेली ना तुमच्या काहीतरी पोलीस स्टेशनला, हानमार केले तिला.
कशाचं काय तक्रार? तक्रार काय?
हानमार केले ना तिला, ते कपडे वगैरे फाडले, खूप रडत होती. तिला तिने युट्यूबला बघून नंबर बघितलाय माझा
हां,
आणि कॉल केलाय. बोलतो सरांकडे गेलते पण काय बोलतो झालं नाही. ते लोक बोलतो खूप पॉवरफुल वगैरे असे आहेत, तर खूप रडत होती सर. काहीतरी ते मार्ग काढला पाहिजे ना त्याच्यावरती.
तिचा मामाच आहे तो.
हो साहेब.
तिचा मामाचा आहे, पण त्याला आता ते आज सकाळी मग अशी दिली वाटतं तक्रार दिली का नाही माझ्याकडे अजून आलं बी नाही.
हां हां हां.
ठीक आहे, मग आल्यानंतर बघतो, घेतो बोलवून त्याला, करतो कारवाई.
अच्छा अच्छा. कारण काय सर, कसं आहे माहिती आहे का, असं लहान लहान घटना घडत असतात ना, तेव्हाच काहीतरी मार्ग काढला ना तेव्हाच ते बंदोबस्त होऊ शकतोय.
नाही नाही, मार्ग निघतोच आमच्याकडे. आम्ही ते हे तसं तिला सांगितलं होतं तक्रार दे, जा माझी मी बोलून घेतो.
हं, हं.
मग आता ती तक्रार दिली का नाही हे बघावं लागणार आहे मला.
तक्रार दिली अशी बोलते ती लेडीज, म्हणून तुमचा नंबर त्यांनी दिला.
बरं बरं बरं.
आणि ते खूप लेडीज सर रडत होते अक्षरशः, बोलतो कपडे फाडस्ताव मारले.
आहे आहे बघितलंय. हा, तिला ते कसं झालं, याच्या अगोदर बी भांडणं झालते त्यांचे, त्याच्या अगोदर बी बरेच भांडणं झालते.
हं, हं, हं.
त्यावेळेस आम्ही तिच्या घरी जाऊन त्यांना सगळ्यांना सांगून समजावून एक मला वाटतं 4-5 महिन्याखाली भांडणं झालते, सगळ्याला त्यांना दाब देऊन सांगून गपचूप बसले होते सगळे.
हं, हं.
आणि आता परत ते काहीतरी काय असेल ते त्यांच्या जागेची भांडणं आहेत घराचे,
अच्छा अच्छा अच्छा. पण हे
त्याच्यावरून ते कंटिन्यू भांडणं होतच राहतात ते.
मला पण माहिती आहे सर, कसं आहे फॅमिली मॅटर ना घरच्या घरी मिटू शकतात, पण हे मॅटर वाढवत जातात ना, मग त्यामुळे कसं ते आम्हाला पण परेशान व्हावं लागते आणि तुम्हाला पण परेशान व्हावं लागते.
नाही नाही नाही, आता काय कसं आहे माहिती आहे का, बरोबर आहे. ह्यांचा मॅटर कसा आहे, त्या मामाची जागा आहे, घर आहे 2-3 रूमचं, त्या मामाचं, तिच्या मामाचं आहे.
हां हां.
तिच्या मामाने काय केलं आहे, तिच्या आईला बी दिलं आहे आणि दुसऱ्या त्याच्या बहिणीला बी दिलं आहे, असं काहीतरी आहे तिथं. 2 रूम ह्याला दिलं ते 1 रूम त्याला दिले, असं आहे. मग आता काय झालं त्याच्यात की तिच्या आईला सोड म्हणतात ते बाकीचे जे त्या दुसऱ्या बहिणीचे कोण लोक आहेत
हां हां हां.
ते ह्यांना थोडंसं सोडा, रूम सोडून जावं, आणि ह्याची आई राहते ती दुसरीकडे राहते, मग आता हीच तिथं राहते तेवढी, मग त्याच्यामुळे त्यांच्या जागेसाठी ह्यांचे कुरबुरी चालू असतात. ते बघतो, बघून घेतो काय.
अच्छा अच्छा. मदत करा सर त्यांना, सहकार्य.
हो हो चालेल.
तुमच्याकडे कंप्लेंट आली ना की सहकार्य करून टाका. हां.
हो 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 हो, काय अडचण नाही, बघतो ते माझ्याकडे दिलं आहे का कोणाकडे, माझ्याकडे दिली असेल तर त्याला बोलवून घेतो त्या आरोपीला, आणि कोण दुसऱ्याकडे दिले असेल तर सांगतो त्यांना.
चालेल चालेल. ओके ओके, चालेल सर. हां, thank you. हां.
ठीक आहे, ओके, thank you.
हां ताई, तुमचं पहिले पण मॅटर हे गेलेलं का पोलीस स्टेशनला?
हो, तेच तुम्हाला सांगाले की आता 7-8 महिने झाला आम्हाला त्यांनी मारहाण लय केले.
अच्छा, मग हे जमिनीचा विषय आहे ना? तुमच्या आईने काहीतरी त्यांना पण दिले, यांना पण दिले, असं काहीतरी विषय आहे आणि काही रूम सोडा असं काही विषय आहे ना?
रूम त्यांची नाही भैया, त्यांनीच आमच्या घरात शिरले ती. विचार आमच्या मम्मीला, थांबा एक मिनिट.
एक मिनिट, मी काय म्हणतोय ताई, हॅलो.
हा.
हा बोला.
तुम्ही कंप्लेंट नक्की कुठल्या साहेबाकडे दिली? या साहेबांसोबत मी बोललो तर बोलतो.
तुळजापूर पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट केली ना, मारहाण केलं म्हणून, आमच्याच घरात शिरून आम्हाला मारहाण केलं म्हणून.
अच्छा, मी बोललोय त्या साहेबांना तर बोलतो मी चौकशी करतोय, माझ्याकडे आणखी काही हे मॅटर आलं नाही. दुसऱ्या साहेबांकडे जर असेल तर त्यांना मी लवकरात लवकर सांगून त्यांना बोलवणं करतो असं बोलले ते. तुम्हाला मदत करतील ते. हं?
नाही, दोन्ही तिन्ही केस त्यांच्या.
बर. त्यांनी आता मोठ्या साहेबाकडेच आम्हाला पण पाठवलंय, पण त्यांनी आता त्या यात्रा पिरियड आहे ना तुळजापूरमध्ये.
हा, मग तेच ताई, त्यामध्ये कसं यात्रा पिरियडमध्ये ना ते आपले कसं डिपार्टमेंटची पण माणसं कुठे कुठे ड्युटी वगैरे लागत असते ना, त्यामुळे तुम्हाला वेळ लागलाय असं मला बोलायचं आहे.
हा, त्यांची जबाबदारी हो हो. सर लागू द्या वेळ थोडे, आम्ही 10-15 दिवस थांबतो सर, पण आम्हाला न्याय द्या.
नाही होईल ताई, 100%. मी पण बोललोय त्यांना, 100% बोलवतील ते. हा, नेमका विषय काय आहे मावशी मला सांगा.
हो हो. तर काय झालंय माहितीये का, ते आम्ही भावंडच आहोत, आमच्या 6 जणांना हिस्सा आहे तिथं. तो काय म्हणतो मी एकटाच राहणार, आणि तो आत्ता आलाय ज्येष्ठ, आमच्या आई वडिलांना सांभाळत नाही, माझे वडील वारले आणि माझ्या वडिलांचा मी सांभाळ करत होते. त्यांनी घर विकलं आणि म्हणले मला आम्हाला थोडी जागा दे, आम्ही घरदार विकलंय. त्यांच्या मुली 2 पळून गेल्या होत्या आणि भाचे म्हणाले मी फाशी घेऊन मरतो. मी म्हणलं बाळांनो मरू नका, इथं खोली करून राहावा एक. ह्याचाच फायदा घेतला सर. आम्ही उगा असं सहज आमच्या भावनेनं दिलं, पण ते आता म्हणायला लागले, आता 4, 7, 8 वर्ष झालं, त्यांना वाटतंय आता हे सगळं आम्हाला मिळावं, कारण आता त्यांची फॅमिली वाढली.
अच्छा, मग मला सांगा ताई, तुम्ही तुमचं हे जे हिस्से वाटणी झाले ते तोंडी झाले की लेखी वगैरे केले तुम्ही?
वडील वारलेले आहेत आमचे, वारसा पत्र ते आहे की सर आम्हाला.
अच्छा, मग त्या वारसपत्रामध्ये तुम्ही आणि ते तुमचा भाऊ पण असेल ना? तुम्ही मोठा का तुमचा भाऊ मोठा?
हो. आम्ही तो मोठा आहे, आम्ही 6 भावंड आहेत एकूण, आमच्या 6 भावंडाचे नाव लावलेत.
अच्छा, मग 6 भावंडापेक्षा मग तेच कसं काय टॉर्चर करते नेहमी, हानमार करते?
काय झालेलं आहे, माझे 2 भाऊ वारलेले आहेत, ते पुण्याला आमच्या भाऊजाई असं करून खायला धुणं भांडे गेलेले आहेत. मग मी एकटी इथं आहे आणि 2 बहिणी पुण्याला एक आहे, सोलापूरला एक आहे. मग ते आता आम्ही जवळ असल्यामुळं, आम्ही आसरा दिल्यामुळं ते आता त्यांचे लेकरं बाळ मोठे झाले, ते आता ते बदलले, म्हणजे भावना त्यांची बदलली आता. हे कुणीच नाही आपण बळकाव, पण तसं बळकावत असते का, येत असते का सर त्यांना? खोटं हे त्यांना चेष्टा वाटते सर कायदा.
आणि ते कसं सर चोरटे मोरटे आहे ते त्यांना आमची झाली अडचण.
ते
मी आमच्या PI साहेबांना सांगितलं होतं, सर हे चोऱ्या करते तर कल्लोळातल्या आणि हे करते, पण त्या एक आम्ही सांगितल्यानंतर एक 15 ते 20 दिवसानं खराच दरोडा झाला तुळजापूरमध्ये. आणि त्यातले काही नाव ज्यांनी आम्हाला आधी मारलं होतं, रिक्षा फोडला होता, त्यातले 3 पोरं आता जेलला आहे ते.
बर बर.
सांगितलेलं आहे मॅटर. मग तो त्यांच्या मनात तो जास्त राग आहे की आमच्या चोऱ्या मोऱ्या ह्यांनी PI पर्यंत सांगितल्या.
ताई, काय हरकत नाही, तुम्हाला मदत होऊन जाईल. मी बोललो त्या साहेबांसोबत. हा.
चालतंय, ठीक आहे. तुम्ही बोलला एकदा कानावर घातलं बाद झालं, तरी पण आम्ही 10-15.
बोलले. आणि आणखी कुठे मदत लागली ना बिंदास कॉल करा. हा माझा पर्सनल नंबर आहे. पण म्हणजे कसं नवरात्र असल्यामुळे ना आपल्या पोलीस डिपार्टमेंटच्या ड्युट्या अलग.
ओके सर.
मारहाण करा म्हणा, मी एकटी असते.
आणि एकटे असल्यामुळे मारहाण करायला मला मणक्यात गॅप आणि असा ब्लॉक असल्यामुळे मला चालता पण येत नाही आणि जास्त उभं राहता पण येत नाही.
आणि माझं.
ठीक आहे ताई, आता तुम्ही मोठे आहेत तर तुम्ही त्यामध्ये हे करायला पाहिजे मध्यस्थी येऊन, कारण का तुमच्या त्या मुलीला कपडे फाडस्टा मारणं हे चुकीचं आहे ताई. हे पाठी वार करणाऱ्या लोकांपासून ना सावध राहायचं. हा.
आणि कसं आहे, जाऊन भाऊजाई ती काय म्हणते, आम्ही एकदम त्यांना दारू पिऊन मध्ये कधी गेला आम्हाला माहिती नाही, हे असं उडवा उडवीची बोलायला लागले ते. आणि 8-10 जण आहेत सर्व त्यांनी. मग आपल्याला तेवढं 10 जणाला 1-2 तोंड किती बस होतंय का सांगा सर. त्यामुळं कीर्तीला म्हणलं आपण कायद्याचा आधार घेऊ आणि भरपूर संघटना आहेत आपल्याला मदत करायला, तो नको रडू म्हणलं, टेन्शन घेऊ जाऊ दे. ते एक आपल्या वडिलांनी मारलं किंवा हाणलं असं समज, पण नाही ते जास्त झाले. आणि आम्ही DYSP साहेबांपर्यंत पण हा किस्सा गेलाय सर. त्यांनी हो आता ह्याच्यानंतर तुम्हाला मारहाण केली तर मग त्यांना चांगलं त्या ह्याच्यातच अटक करू म्हणले.
बरं.
काय म्हणतात की ती बलात्कारची केस, छेडछाडची.
ठीक आहे ताई, काय हरकत नाही. जे मॅटर आहे ना ते मॅटर मी सर्व सांगितले त्या साहेबांना. ते तुम्ही फक्त थोडे दिवस वाट बघा.
हो हो,
हा.
वाट बघते. हो भैया, वाट बघते. Thank you बर का भैया, तेवढं मदत केल्या.
ओके.
हो, बोलल्यावर तरी समाधान वाटतं हो भैया.
हो.
एक आपलं कोणतरी आता सख्खे भाऊ आपले नाही ती म्हणल्यानंतर आम्हाला तुमचा अभिमान वाटायला लागलाय की तुम्ही आम्हाला फोनवर का होईना सहानुभूतीनं बोलायला लागलं.
चालेल ताई, काय हरकत नाही. तुम्हीच नाही या जागेवरती आता दिवसाला कितीतरी मॅटर येत असतात. हं? काय हरकत नाही.
हा हो
आणखी कुठे काय अडचण आली बिंदास कॉल करा. हा.
हो हो, चालतंय. हो.
ओके.